नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काझड येथे भव्य दिव्य ओपनचं हर्षभाऊ केसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आत्ता शर्यत अड्डा या चॅनलवरती मित्रांनो काढत आहेत. गट क्रमांक एक ते गट क्रमांक तीसपर्यंत काही टॉप नंदींचे अपडेट मी दिली होती, परंतु त्यामध्ये मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी नव्हती. त्याच्यामुळे मी बोललो होतो की बकासूरचे अपडेट शंभर टक्के आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला देईल, बकासूर विंगला पळेल की या मैदानात पळेल. तर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आता निघाली आहे. गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरून मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी आहे अं, या काझड मैदानामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो काझड मैदानात आपला बकासूर पळताना दिसेल. त्याच्यानंतर पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती. तर कदाचित उद्या वेगाचा शेवट सर्जा देखील आपला पळताना दिसू शकतो. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी सर्व नंदींचे गट अ, आपण टाकले आहेत व्हिडिओमध्ये गट क्रमांक एक ते तीसमध्ये, ते सुद्धा जाऊन बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.